अध्यक्ष महाराज, धानाच्या बोनसच्या संदर्भात खरं तर मी स्वतः अतिशय या मागे लागलो आणि धानाचा बोनस आपण हेक्टरी 20,000 रुपये देण्याचा निर्णय केला. 25 मार्चला GR काढला. खरं तर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात हा भाव आला की आता आम्हाला बँकेतून कर्ज घेताना अध्यक्ष महाराज कमीत कमी घ्यावं लागेल, कारण बोनसच्या निमित्ताने 1800 कोटी रुपये बोनस हा खात्यात जाणं अपेक्षित होतं. पण अध्यक्ष महाराज, आज धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. खरं तर बोनस देताना आपण हे गृहीत धरलं आहे, याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांच्या मनातली शंका दूर केली पाहिजे की ज्यांनी पोर्टलवर जाऊन नोंदणी केली अध्यक्ष महाराज, ती नोंदणी केल्यानंतर त्यांनी जर धान हा विक्रीसाठी दिला नसेल तरी सुद्धा बोनस देण्याचा आपण निर्णय केला होता की पोर्टलमध्ये नावाची नोंदणी झाल्यावर आपण बोनस दिला पाहिजे. तर अध्यक्ष महाराज, सरकारकडून उत्तर अपेक्षित आहे की आता एक तर 1800 कोटीपैकी फक्त 900 कोटी आवंटित झाले आहे आणि शेतकऱ्यांच्या मनात कारण नसताना शंका आहे की हा धानाचा बोनस हा आपल्याला अध्यक्ष महाराज प्राप्त होणार की नाही, ही अध्यक्ष महाराज शंका निश्चितपणे आहे. विश्वगौरव नरेंद्र मोदीजींनी one product one station one district ही कल्पना मांडली. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा धान उत्पादक म्हणून वन प्रॉडक्टमध्ये आलाय, पण अजूनपर्यंत कृषी विभागाने आमच्या राज्याचं सरासरी हेक्टरी उत्पन्न 20 क्विंटल आहे, आमचं उत्पन्न अजूनही 11 ते 13 क्विंटलच्या मधात आहे. माझी मागणी आहे की या संदर्भामधलं विशेष योजना तयार करून हे वन प्रॉडक्ट वन डिस्ट्रिक्टमध्ये या चंद्रपूरसाठी आज जरी पुरवणी मागणीमध्ये तरतूद केली नसली तरी डिसेंबरमध्ये एकीकडे कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षासाठी तुम्ही 6-6, 7-7 कोटी रुपयाची तरतूद त्यांच्या मानधनासाठी, पगारासाठी, व्यवस्थेसाठी करताना ज्या गोष्टीसाठी आपण कृषी मूल्य आयोग निर्माण केलं त्या धानाला योग्य पद्धतीने अध्यक्ष महाराज न्याय देऊ शकलो नाही, तर मग हे पैसे, ही तरतूद अध्यक्ष महाराज निश्चितपणे या पुरवणी मागणीमध्ये यथार्थ ठरणार नाही, हे मात्र अध्यक्ष महाराज मी आपल्या लक्षात आणून देतो.